Kolhapur आतील जुना वाशी नाका परिसरात एका परप्रांतीयाची नर्सरी आहे. एका माजी नगरसेवकानं त्या नर्सरीत जाऊन काही वस्तू फुकट मागितल्या. नर्सरीमधील कामगारांनी फुकट देणार नाही असं सांगितल्याच्या रागातून त्या माजी नगरसेवकानं आणि त्याच्या समर्थकांनी नर्सरीची तोडफोड करत दोघांवर हल्ला केला. त्यामध्ये देवराज रॉय आणि सौरभ मंडल हे दोघेजण जखमी झाले. त्यांच्यावर C P R मध्ये उपचार सुरू आहेत. हे प्रकरण पोलिसांपर्यंत जाऊ नये यासाठी प्रयत्न सुरू होते. Kolhapur आतील जुना वाशी नाका इथं तपन बिश्वास हे गेल्या आठ वर्षांपासून बिश्वास नर्सरी चालवतात. त्यांच्याकडे देवराज रॉय आणि सौरभ मंडल ही दोन मुलं गेल्या तीन वर्षांपासून काम करतात. काही दिवसांपूर्वी तपन बिश्वास कलकत्ता इथं गेल्यानं या नर्सरीची जबाबदारी देवराज आणि सौरभ यांच्यावर आहे. आज दुपारी साडेबाराच्या सुमारास एका माजी नगरसेवकानं या नर्सरीत जाऊन त्या दोघा तरुणांना धमकावलं आणि काही वस्तूंची मागणी केली. पण मालक नसल्यानं कोणतीही वस्तू फुकट देण्यास त्या तरुणांनी नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या माजी नगरसेवकानं शिवीगाळ करत देवराज आणि सौरभ यांना बेदम मारहाण केली. त्यातील एका तरुणाच्या डोक्यावर गंभीर जखम झाली आहे. त्या माजी नगरसेवकानं आणि त्याच्या समर्थकांनी नर्सरीतील कुंड्यांची सुद्धा तोडफोड केली. तसंच याबाबत पोलिसात तक्रार न करण्याबाबत धमकी दिली. दोन्ही जखमी कामगारांवर C P R मध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांपर्यंत हे प्रकरण जाऊ नये यासाठी त्या माजी नगरसेवकाचे बगलबच्चे धडपड करत आहेत.